गावठी कट्टा बाळगणारा पोलिसांच्या ताब्यात. बीड स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. बीड प्रतिनिधी. बीड जिल्ह्यामध्ये गावठी कट्टा तसेच घातक शस्त्र वापरणाऱ्याच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ झाली असून बीड जिल्ह्यात गावठी कट्टे पुरवणाऱ्याचा शोध घेणे पोलिसापुढे आवाहन झाले आहे. बीड जिल्ह्यामध्ये अवैध गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमांवर कडक कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक बीड यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिले होते. यावरून दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला माहिती मिळाली की तकिया मस्जिदजवळ, लेंडी रोड, उपविभागीय वन कार्यालय गेटजवळ एक फिकट निळ्या रंगाचे टीशर्ट व निळी पॅन्ट घातलेल्या इसमाने त्याचे कंबरेला गावठी कट्टा लावलेला आहे व कोणाची तरी वाट पाहत थांबलेला आहे. अशी बातमी मिळाल्यावरून लागलीच पथक रवाना होऊन पथकाने लेंडी रोड, वनविभागाचे समोरील परिसरातून इसमनामे सागर उर्फ सनी प्रकाश मोरे, वय 24 वर्ष, रा. खडी क्रशरच्या बाजूला, जुना धानोरा रोड, जिजाऊ नगर, बीड यास ताब्यात घेऊन त्याचे कंबरेला एक लोखंडी गावठी बनावटीचे पिस्तूल मिळून आले. त्यांनी सदरील पिस्तूल वैभव संजय वराटरा, चक्रधरनगर, बीड व रितेश प्रभाकर वडमारेरा, राजुरी वेस, बीड या दोघांनी दिल्याचे सांगितले. त्याचेकडून किंमती 40,000 रु पिस्तूल जप्त करून तीनही आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे बीड शहर गु. र. नाम 153/2025 कलम 3/25 शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कामगिरी ही नवनीत कॉन्वत, पोलीस अधीक्षक बीड, सचिन पांडकर, अपर पोलीस अधीक्षक बीड, शिवाजी बंटेवाड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड याचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार विकास राठोड, आनंद म्हस्के, राहुल शिंदे, अंकुश वरपे, पोलीस अंमलदार मनोज परजणे, आशपाक सय्यद, अर्जुन यादव यांनी केली आहे. बीड जिल्ह्यामध्ये गावठी कट्टे येतात कुठून याच्या मुळाशी जाऊन कारवाई करण्याची गरज आज बीड पोलिसांना आहे.